तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल की आम्ही व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आणलाय, कारण खूप साऱ्या दिवसाचे कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही तुमचं ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा
हो, तुम्ही ब्लाऊजवर काय वर्क केलं ते दाखवा.
आणि ब्लाऊजचे वेगळे वेगळे पॅटर्न दाखवा. तर आजपासून आम्ही सुरू केलंय की तुमच्या ज्या डेली कमेंट्स येतात त्याच्यातल्या काही कमेंट्सचे आम्ही स्क्रीनशॉट काढतो आणि त्याच्या रिलेटेड व्हिडिओ बनवायला आम्ही आजपासून सुरुवात करणार आहोत.
काही तर असंच म्हणतात की तू ताई स्टिचिंगचे क्लासेस सुरू करा, आम्हाला शिकवा की कशा पद्धतीचे ब्लाऊज शिवते.
तर जसं पॉसिबल आहे, कारण आपलं हे ब्लॉगचं चॅनल आहे, आपल्याला सगळं मिक्स काही याच्यामध्ये टाकता येणार नाही. ब्लॉग म्हटल्यानंतर आपल्याला यामध्ये आपली जे पण डेली रुटीन आहे, जे सुखदुःख किंवा फॅमिली फंक्शन्स किंवा काहीही, म्हणजे आपल्याला ब्लॉगमध्ये ब्लॉगचेच व्हिडिओ टाकावे लागतात, बाकी नॉलेजेबल व्हिडिओ टाकून जमत नाहीत जास्त. तरीसुद्धा थोडं थोडं आम्ही शेअर करायचा प्रयत्न करू.
हो,
जसे की आम म्हणजे हे पॅटर्न पाहून तुम्हाला आयडिया येईल की तुम्ही ब्लाऊज स्वस्तात मस्त कसे स्टिच करू शकता, आणि तुम्हाला जरी स्टिचिंग येत नसली तरी बाहेरनं स्टिच करून आणून तुम्ही त्यावरती कसं वर्क करू शकता घरीच अगदी कमीत कमी बजेटमध्ये.
वर्क करू शकता, ते आयडिया तुम्हाला देणार आहोत आम्ही.
तर लेट न करता आपण सुरू करूयात. तर हा आहे पहिला ब्लाऊज. तर हा आहे स्वातीचा, जो की आत्ता पूजेला आम्ही हे केला होता. तर याची साडी आहे अशी राणी पिंक कलरची आहे आणि याच्यावरती असं वर्क केलेलं आहे, पाहू शकता.
तर मागचा बॅक साईडचा बोट नेक आणि ड्रॉपचा असा शेप घेतलेला आहे आणि त्याला साईडनी वर्क केलेलं आहे पूर्ण.
हे असं वर्क केलेलं आहे सगळं आणि हँडला सुद्धा हे असं वर्क दिलंय सगळं. तर ही फॅशन सध्या खूप चाललेली आहे, त्याच्यामुळे त्याच्याच रिलेटेड आम्ही बनवला.
हो, तर इथं चेक्समध्ये आम्ही लेस लावल्यात. तर इथं मला जास्त हेवी न नको होतं, त्याच्यामुळं मग मी म्हटलं लेसच ठीक आहे, याच्याऐवजी आपण स्टोन लेस लावू शकतो आणि वर्क पण करू शकतो.
हम्म.
पण मी म्हटलं जास्त हेवी म्हटलं का.
आणि वेळ पण नव्हता एवढं, कारण स्टोनलेस लावल्याच्या नंतर त्याला आपल्याला ग्लूनी म्हणजे चिकटवून नंतर स्टिच करावं लागते गोल्डन थ्रेडने, आणि आमच्याकडे वेळ वेळ फार कमी होता, त्याच्यामुळे मग आम्ही असंच हे थोडंसं सिम्पल लुक दिलंय.
हो
पण खूप छान दिसतो हा पॅटर्न घातल्याच्या नंतर. जसं की ज्यांनी जागरणाचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना तर स्वातीने वेअर केलेला दिसलाच असेल. स्पेशली हा बॅक साईडने खूप मस्त वाटतो आणि हे कॉम्बिनेशन खूप छान आहे या साडीचं. ऍक्च्युली साडीमध्ये ना खूप डल असा ब्लाऊज पीस होता आम्ही ज्यावेळेस घ्यायला गेलो त्यावेळेस.
हो, म्हणजे मिक्स वेगळंच काहीतरी वेगळाच होता तो, असं नाही का फ्रेश एकदम नव्हता.
मग त्यावरनं स्वातीला वाटत होती साडी घेऊ का नको, तर मी तिला म्हटलं अगं साडी आवडली असेल तर आपल्याला ब्लाऊज पीसचं काही घेणं देणं नाही, आपण एक्स्ट्रा कपडा घेऊन पण स्टिच करू शकतो.
तर हो,
शंभर ते दीडशे रुपयात एक्स्ट्रा कपडा येईल. मग हे एक्स्ट्रा कपडा घेऊन आम्ही स्टिच केलंय असं ब्लाऊज आहे, साडीतलं आम्ही शिवलंच नाही. तर बोटनेकचे ब्लाऊज स्पेशली आम्हाला फार आवडतात, म्हणजे फिटिंगला खूप मस्त बसतात. तर हा होता एक पॅटर्न जो की सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आरी वर्कचा, आणि त्यानंतरचा पण वर्कचाच आहे. अगोदर आपण वर्कचे बघू, त्यानंतर मग दुसरे पाहू.
तर हा दुसरा आहे. तर याला पण हा पण boat neck with round shape घेतला. तर पहिला जो होता तो ड्रॉप होता आणि हा राऊंड शेप मध्ये घेतलाय, तर वेगळं काहीतरी.
आणि याला सुद्धा हे असे सगळे हे लावलेले आहेत कुंदन, हे पहा.
आणि हँडला याला हे पहा सिंपल आहे. याची सुद्धा साडी खूप छान आहे पर्पल कलरमध्ये. तर हँडला याला असं असं सगळं केलेलं आहे,
आणि आम्ही असं केलंय की ज्या कलरची साडी त्याच कलरचं स्टोन वर्क केलंय त्याच्यावर, आणि हातावरती थोडासा वेगळा पॅटर्न केला.
म्हणजे कॉन्ट्रास्ट घेतलेलं आहे. याची साडी जशी अशी आहे तर हे घातल्यानंतर खूप छान दिसतं हे सुद्धा.
हो.
ही साडी मी आमच्या घराची जागरण आमच्या घराचं जागरण गोंधळ होतं त्यावेळेस घातली होती. तर बऱ्याच लेडीजनी पाहिलं सुद्धा आणि मला विचारलं सुद्धा होतं की ताई ब्लाऊज कुठून वर्क केले, तर कुठून नाही, हे आम्ही स्वतःच वर्क करतो.
आणि याच्यावर हातावरती थोडंसं वेगळी डिझाईन आहे, म्हणजे अशा
हा सिंपल मला जास्त नको होतं हातावरती म्हणून मी सिंपल केलं नाही का.
अशा टाईपची बेल थोडेसे घेतले.
पण हा सुद्धा ना ही सुद्धा डिझाईन ना बॅकला इतकी छान दिसते घातल्याच्या नंतर. असं पाहणाऱ्याला तुम्हाला वाटत असेल की जास्त डीप नाहीये, छोटा राऊंड आहे, पण हा घातल्याच्या नंतर खूप म्हणजे मोठा दिसतो आणि खूप हेवी ब्लाऊज हा रेडी झालेला आहे.
हो.
आणि याला बनवायला पण आम्हाला काही जास्त खर्च नाही आला. सपोज तुम्ही जर तुम्हाला स्टिचिंग काम येत नसेल तर तुम्ही टेलरला देऊन स्टिच करून आणू शकता फक्त हा राऊंड, आणि बाकी हे काम तुम्ही स्वतः करू शकता.
आणि घरी स्वतः काम करू शकता.
काही नाही, कॅनव्हास पेपर जो असतो त्याच्यावरती आपल्याला हे स्टोन मधले स्टोन, नंतर ही लेस आणि ही लेस तिन्ही लावून कट करून एक दिवस सुकू द्यायचे, नंतर ते पॅच कट करायचे, नंतर याला व्यवस्थित चिपकवायचे आणि नंतर स्टिच करून घ्यायचे.
हो. तो पॅच एक पॅच तयार करायचा, म्हणजे टाइम भरपूर लागतो, असं नाही की लगेचच होतं, म्हणजे मेहनत भरपूर आहे.
पण बाहेर याची तीन ते साडेतीन हजार रुपये आरीवरची स्टिचिंग चार्जेस आहेत, तर सगळ्यांनाच माहिती आहे, कारण ते खूप टाइम टाइम टेकिंग आहे त्यामुळं.
हो. हो.
पण घरीच्या घरीच लेडीज असतात त्यांना काही हरकत नाहीये, थोडं थोडं आपल्याला पाच दहा दिवस जाय ना एक ब्लाऊज, जर आपले पैसे वाचत असतील तर काहीच हरकत नाही ना. सिंपल असं स्टिच करून आणू शकता. आणि हे स्टोन वगैरे काही इतके महाग नाही येत, हे मटेरियल काही इतकं जास्त कॉस्टली जात नाही, पण मेहनत खूप आहे याला, त्याच्यामुळे याचे चार्जेस जास्त आहेत.
हो. चार्जेस जास्त आहे, नाहीतर एवढं काय नाही.
पण बनवायला काही एवढं हे नाही. हे पहा, हे सिंपल फक्त स्टिच म्हणजे इथे स्टिक केलंय आणि वरती चिकटून मग गोल्डन थ्रेड गोल्डन थ्रेडनी त्याला चिटकवून घेतलंय. तर एखादी ट्यूब बरोबर ठेवली आणि नाही जरी तुम्ही स्टिच केलं, जसं जसं म्हणजे हे निघत तर नाही शक्यतो, आपण धुताना जर काळजी घेतली तर इझी वॉश केलं की काहीही होत नाही त्याला, नाहीही स्टिच केलं तरी चालतं, पण एक सेफ्टी म्हणून आपण स्टिच करायचं, पण स्टिच करायला सुद्धा वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं ते जास्त वेळ करायला जातं.
हो.
तर हे सुद्धा मला जागरणात घातलं होतं, बऱ्याच लोकांनी विचारलं, खूप सुंदर पॅटर्न आहे हा सुद्धा, तुम्ही असं सुद्धा स्टिच करू शकता. कलर कॉम्बिनेशन अगदी म्हणजे असेल व्यवस्थित तर.
हो.
आणि त्यानंतर आपण बघूया तिसरा ब्लाऊज. तिसरा सुद्धा खूप युनिक पॅटर्न आहे. हे बघा, हा सुद्धा बोटनेक पॅटर्नच आहे.
बोटनेकच करा.
तर याचा सुद्धा असा शेप आहे बघा, वेगळा काहीतरी डिफरंट शेप आहे, ओल्ड टाईप, आणि मस्त आहे हे सुद्धा ब्लाऊज. तर याला सुद्धा हाताला म्हणजे सिंपल वर्क केलंय, अशा टाईपचं वर्क आहे हाताला सुद्धा, म्हणजे जास्त पण काही भरलेलं जास्त भरगच्च चांगलं वाटत नाही.
तर हाताला अशा टाईपचं आहे आणि बॅक साईडला असं. तर हा ब्लाऊज आहे स्वातीचा. याच्यातले काही आमचे आहेत, काही कस्टमरचे सुद्धा आहेत. आणि आता जसं जसं स्टिच करू तसं तसं तुम्हाला दाखवूच आम्ही.
तसंच तुम्हाला दाखवू. तर याला अशी म्हणजे फ्लावरची डिझाईन केलेली आहे. वेगळं काहीतरी करू वाटत होतं, खूप ट्राय केलं मी वेगवेगळ्या डिझाईन, मग फायनली हे डिसिजन घेतलं की असेच ठीक वाटेल म्हणून.
आणि ह्या ब्लाऊजची एक वेगळी हिस्ट्री आहे ऍक्च्युली.
हो
हा ब्लाऊज आहे ना कटिंग करताना म्हणजे थोडासा हे झालता, ध्रुवमध्ये आला आणि ती कैचीला खूप धार असल्यामुळं एक साईडला तो कट झाला.
हो.
ध्रुवने तिचा हात हलवला, स्वतःचा होता म्हणून ठीक आहे. मग तो कट झाल्यामुळे आम्हाला जी डिझाईन करायची होती ती ती डिझाईन करताच आली नाही. मग म्हटलं काय करावं काय करावं, एक दिवस पूर्ण टेन्शन मध्ये की इतकी छान साडी इतकी कॉस्टली. आणि मग
सेम ब्लाऊज पीस मिळणं पण पॉसिबल नव्हतं, तर वेळ नव्हता.
मिळालं असतं पण आपल्याकडे वेळ पण नव्हता आणि मग तेवढ्यासाठी मार्केटमध्ये जाणं वगैरे. तर मग डोकं लावून हिनीच ही आयडिया क्रिएट केली की म्हटली जाऊ दे इकडं कट झालं ना तर मग आपण असा शेप देऊ, काहीतरी अशी आयडिया देऊ. तर ते बनल्याच्या नंतर खूप सुंदर दिसलं. म्हणजे पहिले जे आम्ही इमॅजिन केलं होतं की असं शिवायचं जे ठरवलं होतं त्यापेक्षाही खूप छान झाला हा पॅटर्न.
हो, वेगळं काहीतरी झालं.
आणि सगळे ब्लाऊज फ्रंट साईडनी प्रिन्सेस कट आहे प्लस डीप नेक, सगळे प्रिन्सेस कट आहे हे बघा अशा पद्धतीचे. कारण प्रिन्सेस कट ब्लाऊज ना फिटिंगला चांगले बसतात किंवा मग हाफ प्रिन्सेस कट सुद्धा फिटिंगला छान बसतात ब्लाऊज. त्यानंतरचा नेक्स्ट पॅटर्न आहे हा. तर हे सुद्धा सिम्पलच आहे, हे कस्टमरच आहे, अजून काही हुक वगैरे लावलेलं नाही. हे बघा डेली यूजच्या साड्या वगैरे, हे सुद्धा बोटनेकच आहे, काहीही नाही.
ज्यांना हो जास्त शोल्डर उतरण्याचा ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना बोट नेक हे एकदम बेस्ट सजेशन आहे.
आणि बोटनेक छान पण दिसतं घातल्याच्या नंतर, खूप सुंदर दिसतात.
कारण हो
बोटनेक मध्ये पाहिजे तसं आपण शेप देऊ शकतो, पाहिजे तसं डिझाईन.
हो.
याचं थोडंसं काम अजून बाकी आहे, याला खाली थोडासा बो वगैरे ऍड करायचंय.
तर याला असा उलटा ट्रायंगल शेप दिलाय आणि सिंपल असा फ्लावरला.
सिंपल एक बो आहे फक्त बस, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
हो, आणि टेन्शन नाही काही, कसंही ब्लाऊज घातलं तरी उतरण्याचं वगैरे वरती जाण्याचं काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि नंतरचा पॅटर्न आहे हा. तर याच्या अशा फ्रिल स्लीव्ज आहेत, तीन फ्रिल आहेत याला.
फ्रिल्स हो,
तर हे सुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतं. बॅक साईडने असा बो आहे आणि खालनं सुद्धा फ्रिल आहे.
आणि बॅक साईडला व्ही शेप आहे आणि लॉंग रिबन आहेत, जेवढ्या हव्या पाहिजेत तेवढ्या आपल्याला लॉंग करता येतात.
हो. आणि
तर ताईंनी खूप म्हणजे ठेवल्यात लॉंग, तर छान वाटतात त्या पाठीमागनं.
आणि प्रिन्स कट आहे हे, हे सिल्कचं ब्लाऊज आहे ऍक्च्युली, एका साडीवरच आहे, पण तो काही कपडा आवडला नाही त्यामुळे हा एक्स्ट्रा क्लॉथ घेऊन शिवलं होतं.
हम्म.
त्याला दीड ते पावणे दोन मीटर कपडा लागलाय, कारण फ्रिलला खूप क्लॉथ लागतो.
हो, तर काय होतं ना की काही वेळेला ब्लाऊज पीस छान असतो तर साडी व्यवस्थित नसते, आणि साडी जर व्यवस्थित असली तर ब्लाऊज पीसचा प्रश्न येतो. जसं की माझ्या बाबतीत झालं, मग ब्लाऊज पीस वेगळा घेऊन जर डिझायनर केला तर मग ती साडी एकदम भारी वाटते.
आणि हे सुद्धा ब्लाऊज ना सिंपल ज्या साड्या असतात शिफॉन जॉर्जेटच्या डेली यूजच्या, त्याच्यावरती खूप छान म्हणजे लुक क्रिएट करतं हे ब्लाऊज सुद्धा.
हा,
खूप वेळा मी घातलंय.
जेवढी सिंपल साडी तेवढं ब्लाऊज थोडंसं हटके असलं की साडी एकदम भारी वाटते.
त्याच्यानंतर नेक्स्ट हे नेटचं ब्लाऊज आहे, म्हणजे बॅक साईडला अशा पद्धतीने नेट लावली आहे आम्ही आणि मध्ये पॅच वगैरे लावून अशा पद्धतीचा खूप सुंदर वाटतो हा पण गळा. पूर्ण पाठ झाकून पण राहते आणि बोट नेक टाईपच, बोट नेक विथ नेट अशा टाईपचं ब्लाऊज आहे.
हम्म छान दिसतो. हा कटिंग करून फक्त हे टाकून दिलंय, मध्ये नेट टाकून दिलेली आहे. तर त्याच्या
आणि इथं पण थोडंसं वर्क ताईने केलंय, बॉर्डरला फक्त थोडीशी लेस लावली आणि स्टोन.
तर हे ब्लाऊज खूप जुनं आहे, हे खूप वर्ष झाले.
खूप जुने आहे,
त्यानंतरचा नेक्स्ट ब्लाऊज आहे हा, जो की आहे कॉटन साडीचा. तर याला सुद्धा खूप छान अशा सुंदर इथे डिझाईन केलेली आहे
असे त्रिकोण त्रिकोण आहेत सगळे ब्लाऊजला.
आणि एक एक फक्त त्याला नाजूक असा मोती चिटकवलाय बस.
हो
आणि हाताला सुद्धा तसंच आहे. सिंपल अशा डिझाईन ना खूप छान दिसतात आणि काही नाही, फक्त डीप नेक आहे, व्ही शेप दिले सॉरी यू शेप दिलेला आहे. आणि हा ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतो. हा princess cut, half princess cut आहे, जसं की हाफ ही जी पट्टी येते ना त्याच्यामुळे फिटिंगला हा ब्लाऊज छान बसतो. तर ही सुद्धा डिझाईन खूप छान वाटते. फक्त हे जे हे जे ट्रायंगल आहेत ना हे छोटे घ्यायचे, जास्त मोठे नाही, तेव्हा ते खूप छान लुक क्रिएट करतं.
हो, सिंपल आणि सोबर मस्त वाटते. हो.
तर फ्रंट साईडने मी एक साईडला दिलेलं आहे असं, पण याच्यावर थोडेसे मोती चिटकवायचे राहिले तर तर सुंदर वाटतो हा सुद्धा ब्लाऊज कॉटनच्या साड्यांवरती, जेणेकरून छान आणखी दिसतो.
हम्म. हो
आणि ही साडी खूप स्वस्तची, मला वाटतं पाचशे का काही रुपयाचीच आहे, पण तो ब्लाऊज असं शिवल्यामुळे ती खूप छान दिसायला लागली अजून साडी घातल्याच्या नंतर खूप मस्त वाटते.
हो. आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आहे हा, तर हा सुद्धा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे. आणि फ्रंट साईडने सगळे प्रिन्सेस कट येतात, काही हा प्रिन्सेस कट, काही प्रिन्सेस कट.
तर याची सुद्धा अशा कलरची साडी आहे, पर्पल कलरची,
पर्पल कलरची साडी आहे आणि काही नाही, डीप एकदम स्क्वेअर कट करून घेतला कॅनव्हास टाकून आणि ह्या अशा पट्ट्या कट केल्या आणि लावून दिल्या साडीतल्या, आणि त्याच्यावरती एक एक स्टोन आणून लावले, जे की हे स्टोन, बस that's it, बाकी काहीच नाही.
आणि रिबन कट करून मध्ये लावलंय, त्याच्यावर स्टोन लावले.
आणि ह्याच ब्लाऊजचे जर बाहेर स्टिच करायला गेले तर तुमच्याकडनं सातशे आठशे रुपये आम्ही स्वतः घेतो, सहाशे सातशे रुपये. जर तुम्ही डीप डीप असा स्क्वेअर कट करून आणला, अशा पट्ट्या जरी स्टिच करून आणल्या किंवा ज्यांना नाही मशीन काम येत, घरात मशीन असेल तर साडीतल्या कपड्याच्या अशा जरी ह्या स्ट्रीप अशा कट करून म्हणजे व्यवस्थित स्टिच करून घेतल्या तर काहीही हरकत नाही हे असं लावायला, घरी आपल्याला डिझाईन करायला.
जरी लावला तरी पण काही प्रॉब्लेम नाही.
की असं नाही की डिझायनर ब्लाऊज टेलरच फक्त करू शकतात, असं नाही.
हो,
तुम्हाला एखादी डिझाईन तुमच्या मनामध्ये असली तर तुम्ही फक्त त्या आकाराचं त्यांच्याकडनं स्टिच करून आणा, बाकी काही वर्क असो किंवा काही असो तुम्ही घरी करू शकता.
घरी पण करू शकतो.
जसं की मी
हो, आणि स्टोन वर्क म्हटलं की मग थोडेसे रेट वाढतात, त्याच्यामुळे मग हो.
जसं की सांगितलं ह्याच ब्लाऊजला डीप डीप स्क्वेअर कटिंग करून फक्त त्यांना म्हणायचं गळा टाकून द्या आम्हाला डीप जेवढा इंचाचा पाहिजे तेवढा, आणि बाकीचे तुम्ही अशा स्ट्रिपा घरी आणून करू शकता. हात शिलाईच्या सुईने सुद्धा लावू शकता, जरुरी नाही मशीनच पाहिजे म्हणून. तर हा सुद्धा एक पॅटर्न बघा तुम्ही किती छान वाटतोय, अगदी कुणीही करेल असं, आणि घातल्यानंतर तो खूप रिच वाटतो हो.
हो
सिम्पल प्लेन सुद्धा खूप मस्त वाटतो हो. म्हणजे ज्या काटपदरी सॉरी ज्या कॉटनच्या साड्या असतात ना, म्हणजे ज्याचं कॉम्बिनेशन हटके आहे, याचं याचं कसं कॉम्बिनेशन हटके आहे, म्हणजे दोन्ही कसं उठून दिसतंय.
हो
आता सपोज हा ग्रीन हा
हो, क्रॉस जास्त उठाव असलं की ब्लाऊज मग भारी वाटत.
हम्म ग्रीनच ह्या पट्ट्या लावल्या असतं तर इतकं काही छान वाटलं नसतं, पण साडी पर्पल कलरची होती त्याच्यामुळे मग ते आणखीच थोडंसं छान दिसतंय नाही का. तर खूप सिंपल आणि झटकीपट स्टिच करून होतं हे ब्लाऊज, काही याला जास्त वगैरे व टाइम वगैरे लागलेला नाही स्टिच करायला. त्यानंतर आहे नेक्स्ट ब्लाऊज आपलं हे <clears throat> जे की आहे पफ स्लीव्ह, आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
ट्रेंड आहे हो.
हे पहा.
तर साडी तशी वाईन कलरची आणि मग थोडी सिंपल अशी बॉर्डर दिली त्याला आणि खाली छोटासा पॅच लावून असं सिंपल अशी स्लीव्ह केली, पण घातल्यानंतर खूप सुंदर वाटते.
हम्म.
आणि बॅक साईडला मग म्हटलं अगोदरचे ब्लाऊज बरेच म्हटलं वर्कचे झालेत, मग हा असा थोडासा राऊंड शेप घेऊन राऊंड विथ स्क्वेअर आहे.
हा बघा खालनं म्हणजे असा शेप आहे बघा, वरच्या साईडने हाफ सर्कल टाईप घेतलेला आहे आणि खालनं स्ट्रेट आहे.
स्क्वेअर हो
तर हेच आणि काही नाही, याला फक्त लेस चिटकून दिलेली आहे, मध्ये स्टोनची आहे आणि साईडने बॉलची लेस आहे गोल्डन कलरची. That's it. अजून याच्यामध्ये एक्स्ट्रा काही नाही. पण हा सुद्धा ब्लाऊज घातल्यानंतर खूप छान असं लुक म्हणजे क्रिएट होतं आणि कॉम्बिनेशन छान असल्यामुळे साडीचं ह्याच्या ही जी स्लीव्ह शिवलेली आहे ती घातल्यानंतर हा पफ स्लीव्ह खूप सुंदर वाटते ही अशी.
हो हो अशा पद्धतीचा फुगतो पण आणि छान वाटतं. आता ते ठेवून थोडंसं चुरगळल्यावानी वाटतंय, पण ते घातल्यानंतर बरोबर छान वाटतं.
जसं की मी पूजेला घातलं होतं वास्तुशांतीच्या वेळेस, तर खूप मस्त वाटतो हा सुद्धा पॅटर्न.
हम्म.
म्हटलं चला जे सध्या ट्रेंडमध्ये आहेत त्या पद्धतीने शिवलेले कधीही चांगलेच.
आणि हा आहे नेक्स्ट ब्लाऊज. तर याच्यामध्ये पण फक्त पानाचा म्हणजे असा शेप घेतलाय आणि रेडीमेड हा गळा भेटतो, वेगवेगळ्या म्हणजे डिझाईनचे गळे भेटतात.
हो, कलर कॉम्बिनेशन मध्ये भरपूर येतं, आपल्याला आणून फक्त कट करून चिटकवायचं आणि नंतर हात शिलाईच्या सुईने शिवून घ्यायची.
तर शिलाई करायचं ही पण एक खूप छान आयडिया आहे की सिंपल असा टेलर कडून आपण गळा शिवून आणायचा आणि घरीच बसल्या बसल्या म्हणजे असं शिवला तर म्हणजे जिथं आपले सहाशे सातशे रुपये शिलाई होती तिथं मग आपली कमी पैशामध्ये छान असं ब्लाऊज बनतं आणि सिंपल लटकन.
हम्म, खूप मस्त आयडिया आहे ही. याच्यामध्ये पाहिजे पाहिजे तसे असे हे पॅच आहेत. आता माझे ब्लाऊज आहेत हे पॅच लावून शिवलेले, कारण जे आपण आरी वर्क करतो चार चार हजार रुपये देऊन, ज्यांना आरी वर्क जे नाही करू शकत, प्रत्येक जण नाही करू शकत कारण ते कॉस्टली आहे.
हो
तर हे अशा पद्धतीचं बी पाचशे पाचशेच्या आत तर किती छान छान प्रकारचे गळे येतात हे असे रेडीमेड.
हो
तर हा तुम्ही असा टाईपचा पॅच आणून आहे ना ब्लाऊजला तुमच्या लावू शकता.
हो कट करायचा आणि
तशा टाईपचा तुम्ही गळा टेलरला द्यायचा किंवा मग तो गळा घेऊन जायचा अगोदरचा आणून कॉन्ट्रास्ट मॅचिंग मध्ये जशी साडी आहे तसं, आणि टेलरला सांगायचं की बरोबर ब्लाऊज पीसवर ठेवून तसाच कट करा.
हो हो कारण या गळ्यांमध्ये पण सगळे कलर भेटतात, सगळ्या कलरचे म्हणजे रेडीमेड गळे भेटतात.
मोराच्या वगैरे खूप छान छान डिझाईन आहे, सातशे सातशे रुपयापर्यंत आहे, पाचशे सातशे म्हणजे तीनशे पासून स्टार्ट आहे.
हम्म. हो
तर ही सुद्धा एक मस्त खूप युनिक आयडिया आहे. शेप फक्त शिवून आणायचा ब्लाऊजचा बॅक साईडचा आणि घरी आणून तुम्ही हात शिलाई सुईने चिटकवू शकता.
हो
पुन्हा फॅब्रिक ग्लू मिळतं, तर ते जर लावून शिवलं तर खूपच छान.
तर हे पण आणि आम्ही आणूनच शिवलेले बघायचे बॅक साईडला म्हणजे स्टिचिंगचे तुम्हाला टाके दिसतीलच.
त्यानंतरचा पॅटर्न आहे आपला हा, तर हा कॉलर नेक पॅटर्न आहे आणि याला सुद्धा बघा ड्रॉप शेप आहे आणि फक्त ह्या साईडने अशी सिंपल असे फ्लावर्स जे की साडीतला कपडा काढून लावलेले आहेत.
हे फ्लावर्स हातावरती बनवलेले आहेत आणि फ्लावर बनवायचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, चॅनलवर अपलोड केलेला आहे.
जे की त्याचा व्हिडिओ टाकलेले इथं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे
पण तरी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे जर अजून पाहायचे असतील तर नक्की कमेंट, लिंक पण देऊ आणि कमेंट करून पण सांगा की पुन्हा परत दाखवायचा प्रयत्न करू.
डिस्क्रिप्शन मध्ये हे बघा, खूप सुंदर वाटतं हे सुद्धा. हे फ्लावर बनवणं पण खूप इझी आहे, काही नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात खूप सारे फ्लावर्स बनवून होतात.
हो,
हे खूप इझी आहे. तर हे घरी सुद्धा आपण करून जर जुने जरी ब्लाऊज असले ना त्याला सुद्धा आपण डिझायनर बनवू शकतो.
आणि करून डिझाईन करू शकतो. आणि प्लेन साडी आणून त्याच्यावरती पण असे फ्लावर बनवून जर लावले ना तर ती साडी सुद्धा म्हणजे घरीच बनवल्यावर खूप छान वाटेल.
त्यानंतरचा नेक्स्ट ब्लाऊज आहे हा. तर हा सुद्धा पॅटर्न छान दिसतो घातल्यानंतर आहे, पण छान वाटतो. आणि बाजू पण पफ स्लीव्हच आहे, पण थोडासा वेगळा पॅटर्न आहे हा.
ह्याची पण पफ स्लीव्हजच आहे, म्हणजे जास्त फुगत नाही.
त्यानंतर आहे हा एक ब्लाऊज, सिंपल आहे पण छान आहे डेली यूजच्या साड्यांवरती. तर ह्या लेसची आता सध्या खूप फॅशन चाललेली आहे, पॉम पॉम लेस म्हणतात याला.
हो, तर ही स्लीव्हजला आणि गळ्याला फक्त लावली, पण दिसताना दिसताना खूप छान वाटते.
हे बघा, हे बघा, ही अशी लेस आहे, काही दहा ते पंधरा रुपये मीटर घेते, एवढी काय महाग नाहीये. आणि हँडला पण हे अशा पद्धतीने लावून घेतली आहे आणि थोडासा एक ट्रायंगल शेपचा इथं कटिंग केलाय. तर काही ब्लाऊज असे असतात की ते सिंपलच छान वाटतात, जसे डेली यूजच्या ज्या साड्या असतात त्यावरती ह्या अशा पद्धतीचे ब्लाऊज खूप छान दिसतात शिवल्याच्या नंतर.
हो, प्रत्येकाच्या आवडीनिवडी कशा वेगवेगळ्या असतात.
सिंपल आणि थोडंसं काहीतरी हटके. आता हे ब्लाऊज कसं आहे, सिंपल फक्त डीप नेक टाकलाय, बाकी काही नाही.
हम्म. हो.
फक्त ही जी लेस लावली आहे फक्त पंधरा रुपयाला खर्च आलाय. तर ती लेस लावल्याच्या नंतर किती मस्त ह्या ब्लाऊजचं लुक क्रिएट झाले बघा तुम्ही.
हम्म.
फक्त हाताला इथं ट्रायंगल शेप दिलाय.
काहींना कसं सिंपल तर सिंपलच ब्लाऊज आवडतात आणि काहींना कसं की प्रत्येक साडी महागडी असो किंवा स्वस्ताची असो तरी सुद्धा डिझायनर ब्लाऊज पाहिजे म्हणजे पाहिजे असं.
आणि काहींना बघा ते ब्लाऊजला नॉट लावायचं म्हणजे सवय झालेली असते बॅक साईडने, म्हणजे त्यांना ते कम्फर्ट नाही वाटत नॉट नाही लावली तर.
हो, कारण की स्टिचिंगला आमच्याकडे येतात त्याच्यावरून अनुभव आहे की हो.
ते म्हणतात नाही आम्हाला कम्फर्ट नाही वाटत, मग नॉटची सवय लागली, मग ते डेली यूजच्या असू किंवा मग कधीतरी घालायच्या साड्यांच्या असू, तर त्यांच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे एक बोट नेकचा.
हो.
तर खूप छान असे फिटिंगला पण बसतात बोट नेकचे ब्लाऊज आणि दिसायला पण बॅक साईडने खूप मस्त वाटतात. आणि आणखी एक प्रॉब्लेम, ज्या लेडीजचे ब्लाऊज वरती जातात बॅक साईडने, म्हणजे सपोज त्यांच्या एरियामध्ये टेलर वगैरे नसेल शिवून देत परफेक्ट, तर त्यांच्यासाठी सुद्धा बोट नेक ब्लाऊज जर शिवला आपण तर ते बॅक साईडने ब्लाऊज वरती जात नाही, फिटिंगला खूप छान बसतं.
हम्म.
आणि त्यानंतरचा पण पॅटर्न आहे हा एक, हे सुद्धा लास्ट ब्लाऊज आहे, सिंपल आहे पण हे सुद्धा खूप सुंदर आहे बघा.
लास्ट ब्लाऊज आता आहे
त्याच पॅटर्न मधलं आहे, व्ही शेप आहे डीप आणि हा प्रिन्सेस कट आहे आणि half princess cut, sorry front साईडने, कारण हाफ प्रिन्सेस कट प्रिन्सेस कटपेक्षा हाफ प्रिन्सेस कटचे ब्लाऊज ना खूप छान बसतात फिटिंगला, त्याच्यामुळं मग आमचे शक्यतो तेच ब्लाऊज असतात सगळे हाफ प्रिन्सेस कटचे दोघींचे सुद्धा.
व्ही शेप आणि बो आणि फ्लावर आहे सिंपल. हो.
तर आणखी सुद्धा खूप सारं कलेक्शन आहे ब्लाऊजचं दाखवण्या म्हणजे दाखवायजोगं, पण आता एकाच व्हिडिओमध्ये आपण सगळंच तर नाही दाखवू शकत.
दाखवू शकत.
तर जेवढे आता हाताला लागले तेवढे आणलेत आम्ही
आणि अजून पण तेवढे दाखवले आणि व्हिडिओ पण जास्त मोठा होईल, त्याच्यामुळे जास्त म्हणजे डिझायनर ब्लाऊज दाखवणं मुश्किल आहे.
सगळेच.
तर इथून पूर्ण आपण जे स्टिचिंग करू तर ते पण दाखवण्याचा प्रयत्न करूच.
हा, अशा डेलीच्या ब्लॉगमध्येच थोडासा मध्ये एखादी क्लिप ब्लाऊजची टाकत जाऊ. जसे जसे आम्ही स्टिच करत जाऊ तसे तसे, किंवा मग जसे जसे ड्रेस स्टिच करत जाऊ तसं तसं सुद्धा तुमच्याशी नक्कीच शेअर करू. आणि हे होतं आमच्या एक नऊ दहा ब्लाऊजचं कलेक्शन, जे की जे वरती हाताला लागले ते आम्ही घेऊन आलो आणि दाखवले. काही म्हणजे आता याच्यामध्ये एक्स्ट्रा वगैरे आणखी काढले तर निघतील, पण एखादा व्हिडिओ जर तुम्हाला हे ब्लाऊज जर आवडले तर नक्की सांगा. आणखी दुसऱ्या ब्लाऊजचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला नक्कीच आम्ही शेअर करू.
तर ह्या ब्लॉगला तुमचा कसा रिस्पॉन्स भेटतो तर तुमच्या कमेंटला मान देऊन हा व्हिडिओ आम्ही बनवला होता.
नक्की कमेंट करून सांगा यातला कुठला पॅटर्न तुम्हाला आवडला, आणि याबद्दल काही शंका असली तर कमेंट नक्की करू शकता, आम्ही नक्की आन्सर देऊ. सपोज काही काहींना नाही माहिती की ग्लू बद्दल किंवा मग प्राइस बद्दल कसंही काही विचारलं तरी तुमच्या ज्या पण शंका असेल त्या नक्की कमेंट करून विचारा, ब्लाऊजच्या रिलेटेड नक्की आम्ही आन्सर देऊ. आणि
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.